You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश मारणेला अटक करण्यात आलेली आहे. गणेश मारणे आणि तीन आरोपीला बेड्या ठोकल्या. नाशिकमधून मारणेला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे.
दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये शरद मोहोळ याचा मृत्यू झाला होता. त्या दरम्यान आम्ही गुन्हे शाखेने आजपर्यंत या गुन्ह्यामध्ये जवळपास पंधरा आरोपींना विठ्ठल शेलार सर आम्ही अटक केलेली आहे. त्याचबरोबर जो याच्यातला आरोपी आहे, जो पाहिजे आरोपी आहे गणेश मारणे, तो काही दिवसापासून बाहेर होता. त्याच्यामध्ये आपल्या गुन्हे शाखेची जवळपास आठ पथके त्याच्या मागावरती होती. ज्याप्रमाणे आपल्याला जी माहिती भेटली त्याच्यामुळे आपली पथकं ही तुळजापूर, बँगलोर, श्रीशैलम, रामेश्वर, केरळ, ओरिसा आणि त्याचबरोबर केरळ या ठिकाणी आपली पथकं आपण पाठवली होती. ज्या ज्या वेळेस आपली पथकं त्या ठिकाणी जात होती, पोहोचत होती, त्यानंतर आरोपी हा पलायन करत होता. आणि आज रोजी आपल्याला आरोपीची ही कॉन्क्रीट माहिती जी प्राप्त झाली की नाशिक या ठिकाणी आरोपी आहे. त्याचबरोबर आपली तीन पथकं ही नाशिकच्या दिशेने आपली रवाना झाली होती. संगमनेर च्या पासून ते स्पाईन रोड, नाशिक रोड, भोसरी इथपर्यंत आपल्या पथकांनी त्याचा पाठलाग केला. त्याचबरोबर समोरच्या एका पथकाने त्याला इंटरसेप्ट करून आपण गणेश मारणे त्याच्यासोबत तीन इतर त्याच्या साथीदारांना आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याचबरोबर गणेश मारणे याला आपण अटक केलेली आहे.
सर, अटक केलेल्या आरोपीचा रोल काय आहे नेमका?
रोल काय सर?
याच्यामध्ये आता आपण आज आता आपण त्याला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर आपण कोर्टामध्ये उद्या त्यांना प्रोड्यूस करणार आहे. त्यानंतर आपण त्याचा जो काही रोल आहे तो आपल्याला जे पुरावे प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे आपण निष्पन्न करणार आहे.
सर, काय संशय काय आहे पोलिसांना पण त्याचा रोलचा?
याच्यामध्ये मुख्य आरोपी असल्याचं आपल्याला प्राथमिक दर्शी तपासामध्ये निदर्शन आलेले आहे.